लाडक्या बहिणींनो, माझ्या सर्व उपस्थित लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा. सगळ्या लाडक्या बहिणी भाव कमी आहेत आणि इकडे भाऊ आहेत आपले शरदराव पाटील, लोकरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली देखील मोठ्या प्रमाणावर आपल्या लाडक्या बहिणी इथं आहेत. आपले दराडे, दोन्ही दराडे, दुसरे कुठे आहेत? हा, दोन्ही दराडे बंधू, एक दराडे अगोदर आले, त्यांना म्हणून राम आलाय, लक्ष्मण कुठे आहे? त्यावेळेला लक्ष्मण पण आला. आणि आता राम लक्ष्मणाची जोडी, आता त्याचबरोबर आमचे शरदराव लोकरे पाटील आले. आज मी खास करून या ठिकाणी त्यांचे अभिनंदन करतो. माजी आमदार निर्मलाताई गावित यांचे मनापासून अभिनंदन करतो. तुमच्याबरोबर अनेक प्रमुख कार्यकर्ते आले, तुमचे गावित साहेब पण आले. खरं म्हणजे तुमचं पक्ष बदललेला नाही, पक्ष तोच आहे. तुम्ही स्वगृही आहात. तुमच्या पहिला धनुष्यबाण होता, दराडे तुमचा काय होता, तुमचं काय होता, तुमचा आता तो धनुष्यबाणच तुमच्या हातामध्ये आहे. त्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा स्वगृही आपण शिवसेनेमध्ये, बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेत ठाण्यामध्ये तुम्ही प्रवेश करताय. हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं ठाणं आहे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आपल्या पाठीशी आहे. आणि मग एवढ्या मोठ्या प्रमाणावर मी म्हणालो यांना दराडे आणि गावित ताईंना की मुंबईत आपण करू, पण मुंबईमध्ये तुम्हाला जागा पुरली नसती. आता ही पण जागा पुरली नाही. माझ्या लाडक्या बहिणी बाहेर पण आहे, त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो, शुभेच्छा त्यांना देतो. आणि एकच सांगतो, आता पद वर खाली होत असतात, सत्ता येते, सत्ता जाते, परत येते. बाळासाहेब म्हणायचे सत्ता येते जाते पुन्हा येते, पण नाव गेलं की परत येत नाही. आणि म्हणून तुम्हाला मी एकच सांगतो, लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही. ज्या आम्ही योजना दिलेल्या आहेत, मुख्य मुख्यमंत्री मी असताना देवेंद्रजी, अजितदादा, आमच्या टीमने जे वचन दिलेलं आहे हे पूर्ण वचन जे आहे टप्प्याटप्प्याने आम्ही या पुढच्या काळात पूर्ण करणार. कोणी काही म्हणू, विरोधी पक्ष पूर्वी पण म्हणत होता ना लाडकी बहीण योजना का पैसे मिळणार नाहीत, मिळाले की नाही? मिळाले, चालू आहेत की नाही? त्यामुळे सर्व चालू राहणार. आणि त्यांचा तुम्ही फार सुपडा साफ केल्यामुळे ते इकडं अशी उलटी सुलटी चर्चा करतात, त्यामुळे त्यांच्या काही चर्चेला आपल्याला उत्तर देण्याची आवश्यकता नाही. आपण आपलं काम करूया. तुम्हाला मी एवढंच सांगतो, निर्मलाताई, तुमच्या भागामध्ये घोटी पाणी पुरवठा योजनेचं बांधकाम जे आहे ते पूर्ण करायचं आहे. इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यात सुरू असलेला उपसा सिंचन योजनांना सुप्रमा द्यायची आहे. त्याचबरोबर अप्पर वैतरणा धरणासाठी संपादित केलेल्या या ठिकाणी मालकांच्या ताब्यात असलेल्या जागा शेतकऱ्यांना पुन्हा परत देण्याचं काम आहे. आणि त्याचबरोबर इथं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, शालेय पोषण आहार जे आहे, कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या आहेत, मी त्याच्यामध्ये जात नाही. आता मुंबईला देखील आषाढी एकादशीच्या निमित्त बैठक आहे, परंतु या सर्व मागण्या ज्या आहेत त्या सर्वसामान्य आपल्या गोरगरिबांच्या आहेत. त्यामुळे सरकारच गोरगरिबांचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, माझ्या लाडक्या बहिणींचं सरकार आहे, लाडक्या भावांचं, लाडक्या शेतकऱ्यांचं आहे, लाडक्या ज्येष्ठांचं आहे. त्यामुळे हे सरकार तुमचं आहे. फक्त एवढंच आहे की आता आपण जे योजना सुरू केलेल्या आहेत या योजना सुरू ठेवणार आहोत, टप्प्याटप्प्याने आपण पुढे जाणार आहोत. सरकार आणि तुम्ही काही वेगळे नाही आहात, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. जे आम्ही बोललेलो आहे, ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आपल्या सोडवल्या जातील एवढीच खात्री देतो. आपण अडीच वर्षाचा काळ कारकीर्द बघितलेली आहे. अडीच वर्षात किती आपण निर्णय घेतले, विकास प्रकल्प केले, कल्याणकारी योजना केल्या आणि त्यामुळेच तुम्ही या ठिकाणी महायुतीला एवढं मोठं यश दिलं की आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच एवढं यश मिळालं नव्हतं. याच्या सगळ्यात महत्वाचा वाटा जो आहे तो माझ्या या लाडक्या बहिणींचा वाटा आहे आणि त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. तुम्ही सर्वजण, लोकरे पाटील आहेत, गावित मॅडम, दराडे आहेत, आपला बोरस्ते तिकडचा आपले प्रमुख आहेत, बाकी सगळे इकडे हेमंत अप्पा आहेत, सगळे राम तुम्हाला दिलाय मत्तीला चालतंय ना आता सगळं ठीक आहे ना. मग ते असे तुम्ही काम करत राहा, तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. साहेब, मला तुम्हाला एक विनंती करायची.